सध्या देशामध्ये अनेक ठिकाणी लहान मुलींवर अत्याचार होत आहेत. कायद्याचं भय गुन्हेगारांना उरलेलं नाही. त्यामुळे बालिका अत्याचार प्रकरणात दोषींना ताबडतोब फाशी देऊन प्रशासनानं सर्वसामान्य जनतेचा कायद्यावर असलेला विश्वास दृढ करावा अशी मागणी हातकणंगले तालुक्यातील वाठार इथल्या उज्ज्वल ध्येय युथ फाउंडेशननं केली आहे. या मागणीकडे प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी कार्यकर्त्यांनी वाठारमध्ये जोरदार निदर्शनं केली. काही दिवसांपूर्वी कोलकाता इथल्या एका डॉक्टर युवतीवर पाशवी अत्याचार करून तिचा निरघृण खून करण्यात आला. त्याचबरोबर मुंबईतल्या बदलापूरमध्ये लहान मुलींवर अत्याचार झाल्याचं प्रकरण समोर आलंय. Kolhapur जिल्ह्यातील शिये इथं अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून तिचा खून करण्यात आलाय. हे सर्व प्रकार अत्यंत घृणास्पद आणि लाजिरवाणे आहेत. हे गुन्हे करणारे आरोपी समाजासाठी अत्यंत घातक आणि विकृत मनोवृत्तीचे आहेत. अशा आरोपींवर जलदगती न्यायालयात खटले चालवून प्रशासनानं आरोपींना कठोरात कठोर शिक्षा करावी अशी मागणी करत हातकणंगले तालुक्यातील वाठार इथल्या ध्येय युथ फाउंडेशनच्या वतीनं जोरदार निदर्शनं करण्यात आली. महिलांवरील अत्याचाराबाबतचे कायदे अत्यंत कडक करावेत अशी मागणी करण्यात आली. यावेळी युवा उद्योजक शरद बेनाडे, सरपंच सागर कांबळे, उपसरपंच गजेंद्र माळी, सुरेश नरके, अमोल क्षीरसागर उपस्थित होते.